मी डॉक्टर विनय सोनवणे, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय जामनेर, लोकांना आवाहन करतो की आता सध्याचा काळ हा उष्णतेचा असल्याने व जामनेर तालुक्यातली तापमान जवळजवळ 44 ते 45 डिग्री असल्याने लोकांना उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. उष्माघाताच्या त्रासामध्ये असं असतं की जर एखाद्या पुरुषाने किंवा महिलेने किंवा मुलाने उन्हामध्ये फिरल्यानंतर त्याला नंतर ऊन लागल्यामुळे, आपण साध्या शब्दामध्ये सांगू की ऊन लागल्यामुळे होणाऱ्या त्रासामध्ये संडाशी लागणे, उलट्या होणे, कडक ताप येणे, अस्वस्थ वाटणे आणि तोंडाला कोरड पडणे असे विकार जर होत असतील तर त्यांनी त्वरित जामनेर उपजिल्हा रुग्णालय येथे संपर्क साधायचा आहे. आपली OPD आणि IPD ही 24 तास चालू असते. असे कुठलेही लक्षणं पेशंटमध्ये आढळले तर त्यांनी त्वरित उपजिल्ह्याला संपर्क साधायचा आहे. आता उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून जनतेने घ्यावयाची काळजी, तर याच्यामध्ये असं आहे की जे कामं आपले असतील, शेतीचे कामं म्हणा, ऑफिसचे कामं म्हणा, शाळेचे कामं म्हणा, तर 12 वाजेच्या आतमध्ये आपले ते कामं सकाळी 6 ते 12च्या आत ते उरकवायचे आहे. दुपारी 12 ते संध्याकाळी 4 ते 5पर्यंत घराच्या बाहेर लोकांनी निघायचं नाही आहे आणि नंतर संध्याकाळच्या पिरियडमध्ये 5 ते 7च्या दरम्यान ती कामं उरकवू शकतात. तसेच खाण्याच्या बाबतीमध्ये लोकांनी टरबूज खायचं आहे की जेणेकरून हायड्रेशन आपल्याला मिळेल. डांगर, टरबूज अशा पद्धतीचे पदार्थाचं सेवन करायचं आहे. त्याच पद्धतीने शरीरातील पाणी कमी होऊ नये म्हणून ताक, पन्ह, सरबत, लस्सी याचा मारा करायचा आहे आणि जेणेकरून कैरीची भाजी वगैरे आंबट पदार्थ कसे खाऊन आपल्या शरीरातील जे क्षार नाहीसे होतात व जो विकनेसपणा आणि BP कमी होतं त्याच्यासाठी त्यांनी लिंबू पाणी, सरबत याचा मारा करायचा आहे आणि तासाला एक ग्लास पाणी या हिशोबाने पाणी प्यायचं आहे. आणि शक्यतो दुपारच्या वेळेस थंड ठिकाणी, म्हणजे जरी कूलर नसेल, AC नसेल काही लोकांच्या घरी, तरी पंख्याच्या खाली या लोकांनी बसायचं आहे, जेणेकरून शरीरातलं तापमान हे आपल्या बॉडी तापमानाला ॲडजस्ट होईल. आणि दुसऱ्या प्रकारचं एवढं करून पण जर त्रास मिटत नसेल तर त्यांनी त्वरित आमच्याकडे संपर्क साधायचा आहे. तसेच बऱ्याच दिवसापासून लोकांमध्ये संभ्रम होता की जामनेर उपजिल्हा रुग्णालयामधलं सोनोग्राफी मशीन बंद आहे, बाकी सेवा इथली बंद आहे. तर मी लोकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याकडच्या सर्व सेवा सुरळीत चालू आहे. शिवाय फक्त सिझेरियन सेक्शनसाठी आपल्याकडे डॉक्टर उपलब्ध नसल्याने ती सेवा आपण देऊ शकत नाही आहे. तरी पण अशा रुग्णांना जर ती सेवा लागत असेल तर आपण आपल्याकडच्या ज्या 108 102ची गाडी आहे त्याच्याने त्यांची आपण सेवा ही जळगाव सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध करून देत आहे, जेणेकरून गोरगरीब जनतेला त्याचे धावपळ न होता त्याचं काम आणि पेशंटबद्दल काळजी घेता येईल. तसेच आपल्याकडे संतती नियमाचे ऑपरेशन असेल, नॉर्मल डिलिव्हरी असेल, हे सुरळीत आणि रोजच्या प्रकारे चालू आहेत. तसेच आपले सोनोग्राफी मशीन खराब झाल्यामुळे आपण नवीन मशीन खरेदी करून अतिशय अद्ययावत मशीन आपल्याकडे उपलब्ध होऊन डॉक्टर आपण अवेलेबल करून गेल्या महिन्याभरापासून आपण 200 लोकांवरती सोनोग्राफ्या केलेल्या आहे महिलांवरती. त्याच्यामुळे आपली जी सेवा आहे ती अद्ययावत आणि सुरळीत सुरू आहे. तरी लोकांनी या सेवेचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे.
सर, रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आला आहे का, त्या संदर्भात काय?
हो, तर आपल्या रुग्णालयामध्ये आता हे वाढतं तापमान घेऊन प्रत्येक वॉर्डामध्ये आपण कूलरची व्यवस्था केलेली आहे, पंख्यांची व्यवस्था केलेली आहे. खिडक्यांमधून जी उष्णता येते, दरवाजांमधून जी उष्णता येते त्याच्यासाठी पडदे बसवलेले आहेत. थंड पाण्याची व्यवस्था आपण लोकांसाठी केलेली आहे आणि सेपरेट उष्माघात कक्ष हा सेपरेट त्याच्यासाठी 5 खाटा उपलब्ध करून असे जर पेशंट आढळले तर याच्यामध्ये पूर्ण इमर्जन्सी ड्रग किट, कूलरची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, पंख्यांची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था आपण अतिशय ह्या उष्माघाताला टाळण्याकरता अद्ययावत सुविधा उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे उपलब्ध करून दिलेली आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न जो आहे तो हॉस्पिटलमध्ये थोडासा दिसून येतो.
आता स्वच्छतेचा हा जो प्रश्न होता हा पूर्वीच्या काळात होता, पण गेल्या 2 महिन्यापासनं जळगाव सिव्हिल हॉस्पिटल यांनी आपल्याकडे 5 लोकांचं मनुष्यबळ हे आतली सफाई आणि बाह्य सफाईकरता आपल्याकडे मनुष्यबळ पुरवलेलं आहे. माझा लोकांना कोणत्याही क्षणी ऑब्झर्वेशन करण्याचा सल्ला आहे की त्यांनी जामनेर उपजिल्हा रुग्णालयातली आतली आणि बाहेरची सफाई केव्हाही ते चेक करू शकतात.